इथून कोब्रा करिअर अकॅडमी घनसावंगी अप्रतिम तथागत भगवान बुद्धांची मूर्ती आणलेली आहे. तर तुमच्या आलेलो आहोत बोरगाव खुर्द या ठिकाणी आम्ही मीटिंग. आज आपण सगळेजण इथं आलात विहारामध्ये माझे दोन शब्द ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि मी थोडक्यात फक्त 10 मिनिटाच्या आतच मी माझा विषय मांडणार आहे, कारण मला माहिती आहे. तर आज एकरोखा या गावामध्ये मी रमाई या नाटकाची मीटिंग झाली. इथे उपस्थित महिला मंडळ आहेत, त्यांनी सुद्धा नाटकाचे तिकीट घेतलेले आहेत. तर 7 सप्टेंबरला संध्याकाळी ठीक 7 वाजता कोमल मंगल कार्यालय, बहिरगाव बोलेगाव फाटा येथे मी रमाई नाटकाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर सगळेजण खूप छान प्रतिसाद देत आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानते. उपस्थित सर्व सरपंच मॅडम असतील, जे कोणी इथे आम्हाला सहकार्य केले, दादांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केले, सगळ्यांचे मनापासून आभार मानते. जय भीम, नमो बुद्धाय. नाही तर नाही माहित.
लोक कमी आले, मीटिंग चांगली नाही असं समजून निराश व्हायचं नसतं, कारण ते गाव छोटं होतं आणि माझा उद्देश घराघरात पोहोचवणे हा आहे.
मी काय तुम्हाला प्रश्न विचारायला आणि मी काय तुम्ही उत्तर द्यायचे, मी प्रश्न विचारायचे, शाळेत जायचे, मास्तर सारखे लेकरासारखं असा आपला खेळ. मी हे का बरं सांगितलं तुम्हाला?
त्यामुळे प्रचंड निराशेनंतरच आशेचा किरण उगवत असतो.
कारण सांगते मी तुम्हाला की रमाईला किती रुपयांची महिला ऑर्डर दिली हे समजून घ्यायचंय.
आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं आणि मी तेच करते.
रमाईचं पूर्ण नाव. ही गाडी वॉश केलेली आहे. मी सगळीकडे फिरते, त्यामुळे गाडी थोडी व्यवस्थित वाटत नाही, गाडीवर धूळ वगैरे बसलेली असते. म्हणून आज आम्ही आता मस्तपैकी माझी गाडी वॉश केलेली आहे.
हे पात्र कशा प्रकारे आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये एक उत्सुकता जागी होते की चला कधी 7 तारीख येते म्हणून.
सुद्धा उपस्थित आहेत. ते सुद्धा एक खूप चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत. समाजामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि आज एखादं काम करत असताना अनेक अडचणींचा सामना प्रत्येकाला करावा लागत असतो. आणि मला घनसावंगी तालुक्यामध्ये मोलाचं सहकार्य करत आहेत, जे चळवळीमध्ये काम करणार
रामदास राजगुरू. आणि घनसावंगी शहरामध्ये कोब्रा करिअर अकॅडमी टाकायचा उद्देश असा आहे की गोरगरिबांचे मुलं जे फायनान्शियली प्रॉब्लेममुळे शहरामध्ये जाऊ शकत नाहीत आणि जसं की 1 वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये त्यांना सरकारी जॉब मिळून जावं. जसं की इथे चापराशीपासून ते कलेक्टरपर्यंत जरी म्हणतो, स्पर्धा परीक्षा मार्फतच सगळे निवड केली जाते. याच्यामध्ये फक्त पोलीस भरती, आर्मी भरती याचा हे नाही, हे तर आहेच, त्याच्यामध्ये संपूर्ण स्पर्धा परीक्षा म्हणून किंवा जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्या मुलांसाठी इथं कोब्रा करिअर अकॅडमी एक अकॅडमी आपण खोलली आहे.
तर ह्या संस्थाला मॅडमनं आवर्जून भेट दिली आहे, तर मॅडमचं एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की त्यानं मुलांना योग्य ते मार्गदर्शन केलं आहे. आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या जरिये सांगू इच्छितो की मॅडमचं 7 सप्टेंबरला
कोमल मंगल
बहिरेगाव कोमल मंगल कार्यालय येथे
एक पात्री नाटक.
एक पात्री नाटक आहे. त्या नाटकाला तुम्ही भेट द्या आणि आवर्जून राहा. आम्ही पण राहतोय आमच्या पूर्ण कोबरा करिअर टीमसोबत आणि तुम्ही पण आवर्जून या. जय.
या ताईने आतापर्यंत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत 4 पिक्चर मध्ये, अनेक मालिकामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्याला Priyanka Ubale या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. पुन्हा आपण ताईला या ठिकाणी पुष्प द्यायचे आहे. मी या ठिकाणी करतो आणि पुढील जो
आपले लेकरं इथं बौद्ध विहारामध्ये येऊन वाचन सुद्धा करू शकतात, इथं लिहू शकतात, वाचू शकतात. तर बाबासाहेबांनी सुद्धा बौद्ध विहाराची फार मोठी संकल्पना आपल्याला दिली आहे आणि ती आपण जोपासत आहात. इतक्या गावखेड्यात, ग्रामीण भागामध्ये इतके क्रांतिकारी लोक राहतात याचा मला खरंच खूप अभिमान वाटला आणि सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तुम्ही जसे आज आहात तसेच सगळेजण एकीनं राहा आणि सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. म्हणजे असं होऊ देऊ नका की एखाद्या गावामध्ये, आपल्या गावात भांडण झालं, दुसऱ्यांनी मजा नाही घ्यायची, त्यांनी जाऊन ते सोडवा. म्हणजे ही एकी आहे. म्हणजे आपण एखाद्याच्या भांडणामध्ये मध्ये पडत नाहीत, आपल्या जाऊ दे ना, आम्हाला काय करायचं त्याच्यावर, तर असं करू नका. हे आपलेच आहेत, आपण सगळे एकच आहोत, त्याच्यामुळे आपण एकीनं राहणं हे खूप गरजेचं.
मुलांना काही इकडून या मग बाई, या बरं तुम्ही. हा, शिरा भात कढी.
शिरा भात कढी घेतलेले आहेत ते तुम्हाला इथे सगळेजण दिसतच आहेत. तर या गावामध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य करणारे जे आमचे कार्यकर्ते आहेत ते म्हणजे बाळासाहेब पटेकर, त्यांचं हे गाव आहे. तर त्यांच्या गावातून आम्हाला खूप छान असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर ढाकेफळ या ठिकाणी आमचं दुपारचं जेवण केलं, मस्तपैकी आम्ही तिथं सगळ्यांशी गप्पा मारल्या आणि तिथून पुढे आम्ही आता इथली मीटिंग करण्यासाठी आलेलो आहोत. बोरगाव खुर्द या ठिकाणी आम्ही मीटिंग घेतलेली आहे आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी आम्हाला उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आता इथून पुढं आम्ही पटेकर साहेबांच्या, बाळासाहेब पटेकर साहेबांच्या घरी जाणार आहोत. तिथं आम्ही जेवण करणार आहोत. खूप छानपैकी वहिनीनं दुपारी बाजार केलेला आहे आमच्यासाठी, दुपारी बाजारात जाऊन भाजीपाला ते घेऊन आलेले आहेत. त्यांनी मला दुपारी सांगितलंय की ताई तुम्ही दुपारी जेवायला येणार होतात म्हणून मी मार्केटला जाऊन भाजीपाला घेऊन आलेले आहे. तर आता त्यांच्या घरी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही सगळेजण जाणार आहोत. तर सगळ्यांचे मनापासून आभार. सगळेजण खूप छान प्रेम आणि कौतुकाची थाप देत आहात. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच असू द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
तर आता आम्ही इथं बाळासाहेब पटेकर यांच्या घरी संध्याकाळचं जेवण करण्यासाठी आलेलो आहोत. खूप छान माझ्या आवडीची भाजी ही भेंडीची आणि हे सर्व आमचे कार्यकर्ते इथं. बघा, आम्ही आता मस्तपैकी जेवण केलेलं आहे आणि जेवण करून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आम्ही दोघं जण आता बाय कार प्रवास करत आहोत. आमच्या गाडीत कोणीही नाही आहे, आम्ही दोघंच जण प्रवास करत आहोत. उद्या आम्हाला छत्रपती संभाजीनगर इथं एक खूप महत्त्वाचं काम आहे, त्या कामासाठी आम्ही आज इथून निघालेलो आहोत. कालचा जो व्हिडिओ होता त्याला सगळ्यांनी पाहिलं, तुम्ही प्रेम दिलं त्याबद्दल आभार. आणि आजचा जो व्हिडिओ हा शेवटपर्यंत जे कोणी पाहत आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिलात. असंच प्रेम करत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा. हे सामाजिक काम आहे. आपण इतर लोकांचे छोटे मोठे व्हिडिओज वगैरे पाहत असतो, रील्स पाहत असतो. त्याचबरोबर आपण इतर जे लोक आहेत जे आपले ब्लॉग्स बनवतात, मी जेवण केलं, शेतात गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, ते ब्लॉग्स आपण बघतच असतो. पण मी एक छोटंसं काम करते समाजाचं, रमाईचं, आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहत राहिलात तर मलाही हे काम करण्यासाठी आणि व्हिडिओ बनवण्यासाठी एनर्जी मिळेल आणि उत्साह वाढत जाईल माझा. सो जास्तीत जास्त व्ह्यूज असले पाहिजे. So thank you so much. उद्याचा सकाळी एक ब्लॉग बनवते. आता इथून जाऊन आराम करणार आहे, तर परत ब्लॉग बनवण्याची माझी कॅपॅसिटी नाही आहे, त्यामुळे मी आता हा ब्लॉग इथं थांबवते आहे. उद्या सकाळचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. जय भीम, नमो बुद्धाय.